गाड्या सुटल्या, सात सुटल्या आणि सात मध्ये लढत. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली, चार गाड्यांच्या मध्ये लढत. बघा बैलामध्ये ड्रायव्हर मध्ये कशी लढत चालू आहे, कोण कोणाला कमी आहे. बघा ड्रायव्हर कशी गाडी आणतोय. अतिशय सुंदर.
सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळा पळते सुंदर आणि मथुरची.
या मागल्या गाडी लक्ष द्यावं.
सहाचा पेंडिंग ठेवलाय पंचांनी निकाल, अजून निकाल दिलेला नाही पंच. आत्ताचा ना सहाचा पेंडिंगच ना. सहाचा स्क्रीन चालू झाली बघा, आता स्क्रीनवर बघा. गाडी क्रमांक सातचा निकाल. सात मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं सचिन मामाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला जननी प्रसन्न नांदगाव.